नमस्कार, निकिता गुंजाळ व्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत आहे. तर आज चंपाषष्टी असल्याने आम्ही सर्वजण म्हणजेच माझी चुलती, काकू, काकी, वहिनी, माझी आई, आम्ही सर्वजण खंडेश्वर मंदिरात देवदर्शनाला गेलतो. आणि चंपाषष्टी असली की खंडेश्वर मंदिरात इतका छान बेत असतो ना, म्हणजे भरीत रोडगं, लापशी, भात, आमटी वगैरे हे सगळं इतकं खूप छान असा कार्यक्रम पार पडला. आमच्या गावात असला काही पण म्हणजे नाही का खंडोबाचा असो किंवा म्हणजे असं काही सण वगैरे कार्यक्रम असले ना, तर आमच्या गावकरी इतका छान ऑर्गनाईज करतात ना, म्हणजे असं सगळं पारंपरिकरित्याने सगळं म्हणजे आपली संस्कृती जपून इतकं छान ऑर्गनाईज करतात ना. आणि आजच्या कार्यक्रमाला ऑर्केस्ट्रा वगैरे आणि म्हणजे नाही का लोकांची एवढी गर्दी होती ना, विचारूच नका. खंडेश्वर मंदिरात गर्दी म्हणजे आमच्या गावाचं एक भाग्यच आहे. आणि तुम्हाला कधी शक्य झालं ना तर आमच्या या खंडोबाच्या मंदिरात दर्शनाला नक्की या. आणि असं काही नाही का सण वगैरे चंपाषष्टी वगैरे सण जर असला ना तर आवर्जून हे इतकं छान ऑर्गनाईज केलेलं राहतं ना सगळा कार्यक्रम, विचारूच नका. आणि इतकं म्हणजे लोक पण एवढे आली होती, गर्दी पण एवढी भरभरून होती आणि खूप छान असा कार्यक्रम पार पडला. आणि आमच्या इथं चंपाषष्टीच्या दिवशी देवाला दिवटी नेतात, दिवटी पाजळायची अशी एक परंपरा आहे. आणि तिथे म्हणजे असं म्हटलं जातं, होळ कुंभे हरण महादेव चिंतामण मोरे आनंदीचा देवदेव भैरवाचे चांगभले ओळ कुंभे. आणि हे सर्व म्हणत पप्पांनी दिवटी पाजळली आणि त्यानंतर मंदिरात गेले ना. असा होता आजचा दिवस. सबस्क्राईब करा. Thank you.